आता एक ब्रेकिंग न्यूज समोर येते सांगलीतनं. सांगलीमध्ये भूमिपुत्र मुद्द्यावरून भाजपच्या बूथ कमिटी बैठकीमध्ये भाजप कार्यकर्त्यांमध्ये राडा झाल्याचं कळत आहे. तर भाजप आमदार गोपीचंद पडळकर आणि भाजप नेते तमनगौडा रवी पाटलांचे कार्यकर्ते एकमेकांसोबत भिडले. भाजप पक्ष निरीक्षक आणि पदाधिकाऱ्यांच्या समोरच व्यासपीठावर हा सगळा प्रकार घडलाय. तर आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर बूथ कमिटी बैठकीमध्ये ही वादावादी झाली आणि गोंधळ उडाला. भाजप माजी सभापती तमनगौडा Ravi Patil यांच्या कार्यकर्त्यांनी भूमिपुत्र उमेदवार द्या अशी घोषणाबाजी केल्यानंतर आमदार गोपीचंद पडळकरांनी आक्षेप घेतला आणि हा सगळा प्रकार त्या ठिकाणी त्यामुळे घडलाय.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.